प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या पतसंस्थेचे यश डोळ्यात खुपत असल्याने विरोधकाकडून सभासदांची दिशाभूल. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामकाज चालविणाऱ्या पतसंस्थेची विरोधक करतात नाहक बदनामी. सुज्ञ मतदार झाले जागरूक. कारंजा लाड. आपण स्वतः काही करायचे नाही व इतरांना करू द्यायचे नाही अशा वाईट परिस्थितीने विरोधकांना ग्रासलेले असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांनी खोटं बोल रेटो बोल अस हा एकूण कार्यक्रम चालविलेला असल्याने दिसून येत आहे. या संदर्भात अधिक वृत्त असे की सध्या प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली असून पतसंस्थेचे प्रगती विक संस्थेच्या विकास व सब ग्राहकांच्या ठेवी दुप्पट तिप्पट करू पाहणाऱ्या संस्थेचे शून्यातून विश्व निर्माण करण्याचे स्वप्न धुळीला मिळवण्याचे कूटनीती अवलंबिण्यावरून विरोधकांनी तर हद्दपार केल्याचे दिसून येत आहे. आठवडाभरात एकही सुट्टी न घेता दररोज चौदा ते पंधरा तास अथक परिश्रम घेणाऱ्या संस्थेच्या विद्यमान व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत यांना व त्यांच्या माध्यमातून पतसंस्थेला बदनाम करून पतसंस्थेचे वाटोळे करू पाहणाऱ्या विरोधकांनी समाजमाध्यमावरून व्यवस्थापिका सौ आशाताई राऊत मॅडम निलंबित झाल्याच्या खोट्या अफवा पसरवून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आमचे प्रतिनिधी यांनी दुय्यम निबंधक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी असे काही झालेले नसल्याचे सांगून निवडणुकीच्या तोंडावर विरो विरोधकाकडून पसरविल्या जाणारी खोटी ही अफवा असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे ग्राहकांनी विरो विरोधकांच्या अफवा अशा अफवावर विश्वास ठेवू नका असे त्यांनी सांगितले. विकास पॅनलच्या विद्यमान संचालिका पतसंस्थेत ठेवी वाढवून पाच लाखाची ग्राहकांची मालमत्ता ठेव ही थोडी थोडी नव्हे तर साठ करोड रुपयावर नेली आहे. ग्राहकांच्या इतर बँका लाभांश आणि नफा म्हणजे व्याज मिळ मिळवून देणे, शेतकरी राजासाठी धान्य गोदाम, ग्राहकांसोयीसाठी क्यू आर कोड व्यवस्था, ए टी एम व्यवस्था सुरू केली. कारंजातील इतर बँका धनाढ्य प पतसंस्थांना लाजविणारी प्रगती या बहुजनांच्या पतसंस्थेने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांनी केली आहे. त्यामुळे सदर प पतसंस्थेच्या विकासावर मालमत्तेवर डोळा ठेवून विरोधकांची वाईट नजर या पतसंस्थे त्यामुळे सभासद मतदारांनी विरोधकांचे मनसुबे उधळून आपल्या विकासाला प्राधान्य देणाऱ्या विकास पॅनलच्या गॅस सिलेंडर या निशाणीवर फुलीचा शिक्का मारून मतदान करावे अशी प्रार्थना करण्यात येत आहे. उद्या रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक मुलजी जेठा नगर परिषद शाळा कारंजा येथे निवडणूक होत आहे. तरी मतदारांनी विकास पॅनलच्या गॅस सिलेंडरला निवडून देऊन प्रशिक पतसंस्थेला स्वच्छ व प्रामाणिक संचालक निवडून द्यावे. खोटारड्या व लबाड विरोधकापासून वाचवावे. त्यांचे मनसुबे उलटवून बँकेला विरोधकाकडून भ्रष्टाचार होण्यापासून दूर ठेवावे असे आवाहन प्रशिक पतसंस्थेचे निवडणुकीत असलेले विकास पॅनलचे रवी रामटेके, आकाश कुरे, मेघन जुमळे, प्रशांत काळे पाटील आदींनी केले आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी संजयजी कडोळे.